काय आहे माहित आहे?
हम्म.
काय?
काय आहे? गाजर शिजवले गाजर आणि त्याचा हलवा बनवायचा आहे.
गाजरचा हलवा.
कुकरमध्ये शिजवलंय आणि हलवा करायचं काम चालू आहे. गाजर का हलवा हलवून हलवून असं
कशी आहे?
त्रास.
भारी केले, भारी केले.
हा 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 हा
मस्त.
मस्त पैकी हलवा. हे गाजर का हलवा,
रेसिपी सांगा की.
गाजर का हलवा म्हणजे हलवायला लागतंय.
अहो रेसिपी सांगा.
रेसिपी सांगा.
गाजर आहे शिजवून घेतले आणि त्यात साखर आणि ते काय खवा खवा साखर तूप.
हम्म. हम्म.
आता बघायचं कसं होतंय.
आता काजू बदाम टाकायला
आता वरनं काजू बदाम आणि आवडीनुसार काय खायचं खाऊ.
दूध राहिली सांगायचं.
टाकले दूध शिजवताना.
तीच की सांगायचं राहिलं म्हणलं.
आणा प्लेट आणा,
बरं बरं थांबा जरा.
देऊ काय कोण हलवा, गाजर का हलवा. अजून जरा टाकायचा पदार्थ फर्स्ट क्लास पैकी. हलवा
बघ यांचं घर कसं आहे.
बघा कसं झालं जरा.
बाई माझ्यासाठी एवढं.
काय
हम्म, भारी झाले हलवा, गाजर का हलवा.
मग हलव कदा कदा खा
आलू के पराठे कुठे आहे?
पराठ्यात
चांगले झाले का
मी केलंय म्हणून चांगलं झालं.
तुला?
तू केले असेल सपाक द्या झाला.
तुमचं प्रेम ह्याच्यात हे झालंय, अं, मुरलंय.
हम्म लय बाय खा.
हम्म. भारी आहे, भारी आहे. मस्त आहे, मस्त आहे.